नमस्कार मित्रांनो मित्रांनो आता आपण आलेलो आहे आंबेगाव तालुक्यातील काठापूर येथे ओपनचं भव्य दिव्य असं मैदान आहे आणि ह्या मैदानामध्ये जवळपास सगळे नामांकित नंदी आलेले. मैदानामध्ये आपल्याला महाराष्ट्रातील ए वन जोडी म्हणजे विठ्ठल नाना बुतकर आणि छोटा ड्रायव्हर ही जोडी आपल्याला इथं बघायला भेटलेली आहे. आज कोणत्या गाडीवरती बसलेले होते आज विठ्ठल नाना आणि छोटा ड्रायव्हर, तर एकत्र आल्यानंतर न कशा प्रकारे एक त्यांचं नियोजन होतं, तर ह्या मुलाखतीच्या माध्यमातून आपण बघणार आहे. तर चला या व्हिडिओला सुरुवात करूया. नाना नमस्कार.
नमस्कार.
आज काठापूर मैदानात आलेले, आज आंबेगाव तालुक्यातील म्हणजे पुणे जिल्ह्यातील आंबेगाव तालुक्यात प्रथमच हे मैदानाचं नियोजन झालं होतं.
हा.
तर कधी निघाले होते काय आज यायला तिकडून?
सा- सकाळी सहा वाजता निघालतो घरनं.
सहा वाजता.
हा.
कोणती कोणती बैल होती का आज?
शिकाय आपला खोंडा खोंडा आपला इथंच आहे ना एक, हे ह्यांच्या पैसे जास्त एक खोंड.
कोण? काय नाव आहे त्याचं?
सोन्या.
सोन्या. आणि त्याच्या जोडीला कोण होतं आज?
अं, ह्यो चिमण्या.
चिमण्या. नियोजन चांगलं होतं. कसं काय पळाली गाडी काय?
गाडी चांगली पळायला, गटपास झाला. इथं कॅ कॅटलबीडच्या इथंच असतो ना बैल.
अं, समृद्धी कॅटल फीड तिथंच असतो.
हम्म.
काय सांगसान आज अं, नियोजन पण चांगलं होतं. आज समृद्धी कॅटल फीडची सगळी टीम पण आहे आज.
हा.
आज खांदवे सर आहे, मॅडम आहे, कसं काय आज त्यांचं नियोजन कशा प्रकारे होतं काय?
नियोजन अं, चांगलंच झालं होतं, कारण आता त्यांची मला वाटतं काल बी अं, घरची चारी बैल घरचीच पळाली, म्हणजे एका मालकाची शक्यतो पळत नाही ती, पण त्यांचा अं, पुढं सगळं प चारी बैल एक ठिकाणी पळून काल बी त्यांनी नंबर केला.
आणि आज मैदानाचं कसं काय वाटलं नियोजन, त्या फाट्या वगैरे काय?
ना मैदान चांगलं आहे, चांगलं चाललंय मैदान.
चांगलं आहे. आज पुणे नगर जिल्ह्यामध्ये आज घरचेच ग- चारही बैल दावणीची पळतात आज.
हो, घरची चारी बैल त्यांची घरचीच पळते.
आणि म- एक नंबरमध्ये बाऱ्या होत्यात आज त्यांच्या. आज समृद्धी कॅटल फीड पण त- तुमच्या तिकडे चालू आहे ना?
हो, आमच्या तिकडे चालू आता जेवढं जेवढं आमच्याकडे बैलासनी चालू आहे रे ते ते सगळे ते ते येऊन नेते तिथनं आपल्यापासूनच. किती मला वाटते बघ, अं, चिपळूण सांगोल्यापर्यंत नेते येऊन, भरपूर जण नेते ती, कारण अं, रतीब चांगला चालता ते ह्याच्यावर विचार करा. आज त्यांची स्वतःची घरची चार बैल शक्यतो नाही ती पळत, पण त्यांची चारही बैल नंबरात आहेत घाटात सुद्धा. आता ह्यो आता नवीनच का काढलाय मैदानात, ते सुद्धा तिथं चांगलाच पळाला आहे.
आणि अं, समृद्धी कॅटल फीड लांब लांबून येतात का तिथे न्यायला?
हो, लांब लांब येते.
रिझल्ट कसा भेटला तिथं छकडीच्या बैलांना?
रिझल्ट भरपूर जण आम्ही जे- सगळेजण काय म्हणते ते एक एक पोतं चारा, आम्ही एक पोतं चारा म्हणतच नाही. एक आठव्या नवव्या दिवशी मालकांना रिझल्ट सांगते ती आणि येऊन येते ती. आता काय काय जणांनी आमच्या तिकडं दुसरा चालू केला होता, पण परत तो बंद केला आणि परत येऊन न्यायला लागली माणसं ती.
रिझल्ट ओके असल्यामुळं.
आता कोणकोणती बैल आहे दावणीला नाना आपल्या?
तिकडं भोंगा दोन, ते बारका आता नवीन घेतलेला भोंगा, तेजा, दिवाण्या.
हम्म. आज बैल का नाही आणली बरं मैदानात? आमच्या पुण्यामध्ये आले तुम्ही, बैल का नाही आणले आज?
नाही, बैलाला पायाला लागले त्यामुळे आणला नाही, नाही तर ते बैल तर घाटात त्यांच्याकडे येणार आहे पळायला.
कोणता येणार आहे?
तेजा येईल, दिवाण्या येईल, त्यांनी जी इच्छा सांगतील ते बैल कधी बी येणार.
तेजा दिवाने. आणि नवीन खरेदी कोणती झाली काय बघ, कुठनं झाली काय?
मुंग्याची हा चाळीस गाव पैसे.
कसं आहे वासरू?
वासरू चांगला आहे.
कधी दिसन मैदानात वासरू ते?
वासरू एवढ्या सातला किंवा आठला दिसेल.
आणि त्याचे फेरे वगैरे बघितले होते, किती झाली खरेदी ती?
खरेदी अकरा लाखाला झाली.
अकरा लाखाची. बुंगाचं नियोजन तुमच्याकडेच असते का आता मुंबई?
नाही, ते शेट करते मुंबईच.
शेटकच. बैलांना मध्ये आजारी पडले होते का छाती वगैरे काय?
ती नक्की लागलेलं आहे त्याच्या. ते काय होतं असं प कुठं अडचण असली की मग उभी राहत नाही ना पुढे, त्यामुळे लागा लागी होती, त्याच्यामुळे तिला बांधून ठेवली, लागले त्यामुळे.
आज खांदवे सरांचा आपण बघतो नाही का, समृद्धी कॅटल फीडचा सर्जा बैल आज घाटात पळतोय, तुम्ही बघितलं असेल.
हां, बैल ते आपलाच आहे, त्याचा काय विषय नाही. बैल आता तो टॉपलाच बैल पळतोय आता.
होईन का नियोजन तुमचं एखादं म्हणजे इकडे घाटावरती कधी बैलाबरोबर एखाद्या सर्जाबरोबर?
घाटात येणार की त्यातला बैल कुठला ते त्यावर पळणार.
समर्थ घेऊन एक खरेदी झाली ती समरची, घेऊन गेलते तुम्ही, कसं काय नियोजन झालं?
खरेदी नाही, हे आमचं कसं संबंध आहे ते घरातलं आमचं, त्याच्यामुळे आता जरी यांना मी आता जरी म्हणतो सर्जा घेऊन जातो तरी कोण काय बोलणार नाही, ते घेऊन जा म्हणणार.
घरचे संबंध आहे ना?
हो.
छोटं शेठ नमस्कार. आमच्या पुणे नगर जिल्ह्यातील आंबेगाव तालुक्यातील आज मैदान आहे, मैदानात तुम्ही आलेले, तुमचं पहिल्यांदा स्वागत करतो. कसं काय वाटतंय मैदान? आज मैदानात आलेले, कोणती बैल आणली होती का आज?
हो, आपला बा बैल आणला होता बाजी.
बाजी आहे का?
हो.
इकडं असतं नियोजन बाजीचं?
अ, आज काय नाही, आज इकडलं झालं होतं नियोजन, तिकडं आलो तो बैल रात्री समृद्धी कॅटलस कशी होता मुक्कामी, तिथं थांबलो होतो.
हम्म. आणि आज विठ्ठल नाना बसले होते गाडीवर?
अ, नाही, अ, सोने सोन्याची गाडी नानाने आणली.
हा सोन्याचे पैरे वेगवेगळे होते.
हा, बाजी गाडी मी आणली. हो, वेगळं.
कसं काय नियोजन होतं मैदानाचं? आमच्या इकडे पहिल्यांदाच आले तुम्ही.
हो, पहिले झालं, पण चांगलं एक नंबर मैदान होतं इकडं. इकडे पळायची इच्छा बरीच आहे.
आणि आता चकडीमध्ये आम्ही तुम्हाला प्रत्येक मैदानामध्ये बघतोय. आज बैलगाडा क्षेत्रातील नामांकित तुम्ही डा जॉकी सर म्हणून ड्रायव्हर आहे, तर काय सांगसान आज विठ्ठल नानांबद्दल काय सांगसान आज?
काय नाना म्हणजे अनुभवी ड्रायव्हर आहेत ना, नानांबद्दल काय सांगेल तेवढं कमीच आहे.
आपल्या बैलांना पण आता समृद्धी कॅटल फीड खाद्य चालू आहे.
हो, बाजी चालू आहे.
कसं काय रिझल्ट वगैरे कसं आहे?
एक नंबर आहे. मग तेच आमचं नानांच्या पासून घेऊन जातो ना खाद्य, तर नानांना मी सांगितलं तिकडे जायचं, नाना बोललो होते आपला गोटा आपल्या गोट्यावरती जावा.
हां.
मग रात्री नानांनी कॉन्टॅक्ट करून दिलं, मग मामांनी बोलवलं, मग गोट्यावर गेलो होतो. काय नाही, खाद्य बिद्य एक नंबर आहे. बैलाला आपली चालू येते आज, मला वाटतं दोन तीन महिने झालं असेल, चांगला रिझल्ट आहे बैलाला.
आणि आज प्रथमच घरची टीम बघायला भेटलेली आहे तुम्हाला, तर काय टीमबद्दल काय सांगसान, आज कसं वाटतं इकडच्या मैदानाचे नियोजन वगैरे कसे वाटतात काय?
हो. मैदानचं बी नियोजन एक नंबर आहेत आणि समृद्धी कॅटलचं बी नियोजन एक नंबर आहे. आज घरी त्यांच्या तेरा गोरे होते, तेरा बैलातला एक बी बैल आम्हाला असा वीक वाटला नाही.
आज खरं सांगायचं म्हणजे आज दोन्ही ड्रायव्हर आज शेजा शेजारी बघायला भेटलेले आणि लय दिवसात ना आज एकत्र बघायला भेटलं आम्हाला.
ही काय गुरु शिष्य जोडी आहे. मामांश्री म्हणजे मामांश्रीची मु मुलगी ना आमच्या करंजी पुलाव दिली, म्हणजे आमच्या दा पप्पू दाजींना नाही का. तर तिथलं आमचं जुनं नातं आहे. पहिलं मी ज्यावेळेस नादात नव्हतो ना, ज्यावेळेस आमचं करंजी पुलचा मोठा बाजी पळायचा आणि त्यावेळेस नाना ते बाजीची गाडी आणायची, आधीचं बिरजन बाजीची गाडी पळायची, नाना गाडी आणायला असायचं. नंतर नानांच्या मागे मागे ते बाजी गाडी मी आणायला लागलो, तर नाना मला मार्गदर्शन करायचं किंवा असा बैल पळव तसा बैल पळव नाही का. ही काय गुरु शिष्य गुरु जोडी आहे.
आणि जोडी एकत्र आल्यानंतर ना वेगळाच आनंद झाला.
शंभर टक्के गुरु शिष्याला भेटलं काय तर घडू शकतं.
कशी भेटली शिकवण, कशी भेटली तुम्हाला एक जॉकीची?
काय ना, नानाची शिकवण चांगली जातं. मी आज असेल, मुश्रीफ आहे, सनिया, नानांनी दोन तीन पोरं चांगली ट्रेन केलेत ना, असं काय विषय नाही. मी म्हणलं ना, गुरुला शिष्याला गुरु चांगला भेटला काय तर घडू शकतं.
भीत कारण गाडीवरती ज्यावेळेस जॉकी बसतो त्यावेळेस खूप अवघड असते, म्हणजे कारण कुणी पण याच्यामध्ये बसू शकत नाही असं.
हो नाही काय तसं नाही काय विषय, पण ज्यावेळेस सर्जा आणि सुंदर एकत्र एका सीमेत लागली होती, मला वाटतंय विरकरवाडीला, त्यावेळेस नानांनी सर्जाची गाडी आणली होती, मी सुंदरची गाडी आणली होती, आम्ही दोघं एकात होतो. पण तरी बी काय शेवट सर्जाचं नानांचं निरातुरचीचं झालं होतं. शेवट शिष्यापेक्षा गुरु एक प्लस आगावच असतो ना, एक पाऊल.
नियोजन आता तुमच्या तिकडचे कधी मैदान कसे आता चालूच असतं, कंटिन्यू असं चालू.
आमच्याकडे काय रोज मैदान चालू आहे.
आता ताईंच्या पण दावणीवरती जाऊन बघितले असेल, मोठाली पण जोडी होती एक
हो,
पालखीची जोडी,
पालखीची बैल बघितली. हो
कशी वाटली काय बघितली?
नाही, एक नंबर सांगितलं की तुम्हाला, एक तेरा चौदा बैल आहेत ना, त्यातली सगळी म्हणजे असं एक पण बैल वीक वाटला नाही. एक नंबर सांभाळणे बिंबाळणे एक नंबर त्यांच्या, आणि स्वतःचं घरचं प्रॉडक्ट आहे ना, ते अडचणच नाही ना काय.
मित्रांनो, आता काठापूर मैदानामध्ये एक गुरु शिष्याची जोडी आपल्याला बघायला भेटलेली आहे, छोट्या ड्रायव्हर आणि आपल्याला विठ्ठल नाना हे आज आपल्याला बघायला भेटलेले आणि प्रथमच आज पुण्यामध्ये आलेले आहे मैदानामध्ये. थोडीशी मुलाखत घेतलेली आहे आज मैदानामध्ये. अखंड महाराष्ट्राला आज वेळ लावलेले आहे ह्या जोडीने, म्हणजे आपण प्रत्येक मैदानामध्ये आपण लाईव्हला म्हणा कुठं पण म्हणा, आज जॉकी स्वार म्हणून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज छोट्या डावरचं पण नाव आहे आणि विठ्ठल नानांचं पण आज अ, हिंद केसरी म्हणून आज त्यांना किताब भेटलेला आहे प्रत्येक मैदानामध्ये. तर थोडक्यात मुलाखत घेतलेली आहे. तर मित्रांनो, कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा.